प्रतापनगर हॉलमध्ये एक अ, हल्ल्याचा एक माहिती आलेली होती. कोण याच्यामधले आरोपी आहे, फिर्यादी कोण आहे, काय कारण होतं यांच्यातलं, काय सांगा?
पोलीस स्टेशन राणा प्रतापनगर येथे दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रात्री दहा ते साडेदहा वाजता हळदीचा कार्यक्रम होता जुनी वस्ती खामला येथे. त्या का- हळदीच्या कार्यक्रमात नाचण्यावरून वाद झाला होता. असं किरकोळ वादाचं रूपांतर नंतर भांडणात झालं. रात्रीच्या वेळेस जे भांडणासाठी ते वस्तीच्या समोर रोडवर आले असता त्यांची एकमेकासोबत लांबाजुंबी सुरू होती. त्यामध्ये जो फिर्यादी आहे हा फिर्यादीच्या मित्राला ते मारताय म्हणून मध्यस्थी करायला गेला. तर यामध्ये जे मारपीट करणारे होते त्यांचा जो साळा आहे ज्याचं नाव आहे पियुष उर्फ बाला तोडसाम, हा सुद्धा तिथे आला होता आणि त्याच्याकडे चाकू होता. त्याने त्या चाकूने त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याच्यासोबत अजून पाच आरोपी करण्यात आले, सहा जणांना आरोपी करण्यात आले. त्यापैकी पाच आपण ताब्यात घेतलेले आहेत, एकाला अं, कालच अटक करण्यात आलेली आहे बाला तोडसाम याला.
याच्यामध्ये काही यांची अ, पहिलेच क्राईमचं पार्श्वभूमी आहे की काय?
यापैकी जो बाला तोडसाम आहे याच्यावर एक क्राईमची पार्श्वभूमी आहे. तो घरफोडीच्या गुन्ह्यात अटक झालेला होता त्याच्यापूर्वी आणि त्याच्याचकडे शस्त्र त्याला अटक करण्यात आलेली आहे.